विठोलीची शाळा आधुनिक नेतृत्व घडविणारी, नामदार इंद्रनील नाईक. मानोरा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे काढण्यात आलेली महाराष्ट्र गौरव रथयात्रा Washim जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात दाखल झाली असता राज्याचे राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांनी या रथयात्रेत सहभागी होऊन विठोली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला हारार्पण करून येथे ज्ञानार्जन करीत असलेल्या विद्यार्थ्यांशी थोडक्यात संवाद साधला. महाराष्ट्राच्या चौफेर प्रवासामध्ये मोलाचा वाटा असलेले हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांनी प्राथमिक शिक्षणाचे धडे पूर्वीच्या अकोला जिल्ह्यातील विठोली या गावी गिरवले होते. यामुळे या शाळेला जिल्हा परिषदेने वसंतराव नाईक जिल्हा परिषद शाळा हे नाव दिले. महाराष्ट्र गौरव यात्रेनिमित्त मानोरा तालुक्यामध्ये दाखल झालेल्या या रथयात्रेत नामदार इंद्रनील नाईक, आमदार अमोल मिटकरी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, माजी सभापती जयकिसन राठोड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती विठोली येथे होती. जिल्हा परिषद वसंतराव नाईक प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक लोंढे यांच्याद्वारे नामदार नाईक यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विठोली, बेलोरा, गलमगाव, आसोला, सोमठाण आणि आजूबाजूचे तांडे व गावातील महिला नागरिक नामदार नाईक यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने कैलासवासी वसंतराव नाईक माजी यांनी शिक्षण घेतलेल्या या शाळेमध्ये उपस्थित होते. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.